आता हरभऱ्याचा टाइम झाला, किती
फक्त 5 मिनिटं लाईव्ह.
बाई ग खिचडी म्हणजे मांजरी.
दोरा कोणी तोडला घ्या मशीनचा?
सवय.
बोला पटपट कमेंट करा. फक्त 5 मिनिटं लाईव्ह आहे आपली. 5 मिनिटात सबस्क्रायबर.
बोट का गई चित्र चित्र काढायला हे थांब, ते काय आहे?
आई काय जाय तू. काही नाही, ते मागं आलं.
नमस्कार.
एवढा जोरात का बरं गागत होता?
कुठं बाहेर?
इथं घरात आल्यावर. तर काका आलेले पहिल्यांदाच, काकांनी हजेरी लावली. नमस्कार काका, झाला का चहा? आणि पाऊस आहे का आज बारामतीला? पाऊस आहे का काका बारामतीला? आमच्याकडे तर पाऊस नाही आहे अजून, म्हणजे आत्ता पण वातावरण होतं, पण ऊन पडलंय मस्त. इकडून पण खिडकीतून ऊन चमकतंय. बोला पटपट, फक्त 5 मिनिटं लाईव्ह आहे. पुन्हा जा लाईव्हला. पाऊस आहे का? 50% टक्के त्याचा सकाळी संपेल होता. आता का संपल? 100%, 90%.
काय संपेल आता तुझा 100% नेट जाय.
नाही नाही, पण त्याचा नाही मेसेज दिसला मला 50चा तर.
आहे ना.
कालचा असेल तो.
हा.
मग कसं काय एवढा वेळ गेला अजून?
काय ते?
नंतरचा 50 तर नाही जाणार एवढा वेळ. बोला पटपट, फक्त 5 मिनिटं लाईव्ह आहे आपली, ओनली 5 मिनिटं. पटपट कमेंट करा.
जो इश्क चलो इश्क मेरा, चलो इश्क मेरा आसमां. अच्छी थी आशा दिल में, एक पल में टूट गई है.
हाय ताई, अजून लाईव्ह आहे का? तर घेतली दादा, आत्ता चालू केली लाईव्ह 2-3 मिनिटापूर्वी. तर दुपारून काही गेलोच नाही शेतामध्ये, म्हटलं जाऊ उद्याच, मग परत घेतली डबल. सद्गुरू दादा हाय, स्वागत आहे. झालं का चहा पाणी भानुदास दादा, सद्गुरू दादा? लाईक केले आहे. ओके, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. आणि चहा पाणी झाला का मग? पाऊस आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे वातावरण होतं पण आता पाऊस नाहीये. आणि सकाळी मका टाकेल होती ना, त्याच्यामुळे थोडं थकल्यावाणी झालं, त्याच्यामुळे आज काही गेलो नाही, म्हटलं जाऊ उद्याच वेल बांधायला. दत्ता कांडे हाय, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. आणि कुठून आहे? पाऊस आहे का दत्ता दादा तुमच्याकडं? हो, जस्ट झाला आहे. हो का? आमचा आतापर्यंत दोन वेळा झाला. आमचा 3 वाजता चहा असतो, 3 वाजता आणि 5 वाजता. आणि नवीन चॅनल आहे भानुदास दादा, योगिता आरोटे म्हणून, तर नक्कीच सबस्क्राईब करा. अतुल दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण. खूप दिवसांनी लाईव्हमध्ये आले अतुल दादा, स्वागत आहे. आणि टमाट्याचा आवरला का मग मका? आणि नवीन चॅनल आहे अतुल दादा, नक्कीच सपोर्ट करा, योगिता आरोटे म्हणून सर्च करा. या चहा प्यायला. ओके, आपण कुठून आहे? निफाड. ताई जास्त चहा पित नाही मी, फक्त दोन टाइम. हो का? आमचा भरपूर वेळा चहा होतो. संतोष दादा, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन आहे तुम्ही. नवीन चॅनल आहे दादा, भानुदास दादा, योगिता आरोटे म्हणून कॉमेडी चॅनल आहे, नक्कीच सबस्क्राईब करा, सर्च करा यूट्यूबला. आणि ह्या चॅनलसारखा त्याला पण सपोर्ट करा. आणि शेतीतली कामं काय काय चालू आहे भानुदास दादा? आवरली का काही, का चालूच आहे अजून?
अतुल दादा, काम आवरली का? विनायक जाधव, स्वागत आहे तुमचं पण विनायक दादा आपल्या लाईव्ह वरती. पावसाचे खूप वातावरण होते पण पाऊस काही आलाच नाही. आमच्याकडे पण तसंच झालंय दादा. सद्गुरू दादा हाय. भरपूर वातावरण होतं पण पाऊसच येत नाही. शब्बीर दादा हाय, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. कमेंट करा, सपोर्ट करा चॅनलला सर्वांनी. सचिन दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण. आणि पाऊस आहे का सर्वांकडं? आमच्याकडं तर नाही आहे पाऊस. पाऊस नसल्यामुळं थोडासा कामांना पण सुट्टी आहे अजून. बोला पटपट, 55 जण आहे, फक्त 5 मिनटं लाईव्ह आहे. काय करतेस तायडे? काहीच नाही दादा, शेती काम चालू आहे. वालाचे वेल बांधायचं काम चालू आहे. तर व्हिडिओ टाकलेले वालाचे, नक्कीच बघा. वालाचंच काम आहे आता. मका टाकून झालेली आहे आज, उद्यापासून वालाचंच. शेंडे बांधायचे, त्याच्यानंतर फूट काढायची. ओमकार दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. कुठली आहेस तू सचिन दादा? निफाड, निफाड नाशिक. शेतकरी लाईव्ह आहे, सर्वांनी सपोर्ट करा. आणि शेतकरी असेल तर नक्कीच सपोर्ट करतील अशी अपेक्षा आहे. संगीता ताई, तुमची लाईव्ह सोडून ताई माझ्या लाईव्हला आल्या, मनापासून आभार बरं का, खरंच धन्यवाद. तुमची लाईव्ह आवरली का ताई? आणि या दुपारून शेतातच नाही गेलो, त्याच्यामुळे म्हटलं चला परत थोड्या वेळ लाईव्ह घेऊ. छत्रपती संभाजीनगर, हो का? लाईक डन, ओके ताई, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. तुमची लाईव्ह चालू होती, मी 2-3 कमेंट केल्या, म्हटलं हाय थोडासा वेळ तर आपली पण घेऊ. कारण दाजी बोलले उद्या सकाळीच जाऊ, त्याच्यामुळं मग आज काय दुपारून कुठं गेलो नाही. हो ताई, आवरली लाईव्ह. हो का? तुमच्या लाईव्हला भरपूर मेंबर असतात ताई, नवीन नवीन. चहा पाणी झाला का मग? स्वयंपाक वगैरे आवरायचा असं नाची लाईव्ह छान झाली माझी. हो अच्छा, भरपूर मेंबर होते ताई, नवीन मेंबर होते तुमच्या लाईव्हला आज भरपूर. पाऊस आहे का तुमच्याकडे? पाऊस नाहीये दादा आमच्याकडं पण. पावसाचीच वाट बघतोय पण पाऊसच नाहीये. आणि पावसाची तर खूप गरज आहे पण पाऊस काही होत नाही. मनीष दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. नवीन आहे तुम्ही आज तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा मनीष दादा.
काय करतात ताई? काही नाही दादा, लाईव्ह चालू आहे दत्ता दादा. क्रिकेट लव्हर, हाय दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. 21 घंटे आले, बापरे, मग तर भरपूर वॉच टाइम झाला आज. 1200 लोक आले होते हो का? मग सबस्क्रायबर पण भरपूर वाढले असतील ना आज. 1200 लोक म्हटलं कमीत कमी 100 एक तर सबस्क्रायबर नक्कीच झाले असतील 41 मिनिटात. हो का? मग भरपूर लाईव्ह चालली बरं का ताई आज. मग हाच टायमिंग ठेवा तुम्ही दररोज लाईव्हचा. Thank okay. कुठून बोलताय? निफाडवरून आहे दादा, निफाड नाशिक. द्राक्ष नाही का तुमच्या शेतात? द्राक्ष होते दादा, तोडलेले, आता नाहीये. आता कांदे असतात, वाल आहे, मका आहे, सोयाबीन असते. द्राक्ष होते पण आता तोडलेले. मग सबस्क्रायबर भरपूर आले असतील ना संगीता ताई आज. अशी लाईव्ह चालली तर मग लाईव्ह घ्यायला बरं वाटतं. लाईव्ह व्यवस्थित चालली पाहिजे. मुंबई, ओके, धन्यवाद दादा, मुंबईवरून लाईव्ह आले. नाही ताई, इतके सबस्क्राईब नसेल वाढले. हो वाढतात ताई, माझे एकदा असंच झालं होतं ना, तर व्ह्यूज आले होते ना एवढे, तर भरपूर सबस्क्रायबर, कंप्लीट 200 सबस्क्रायबर वाढले होते माझे. कुठून आहे तुम्ही मॅडमजी? निफाड तालुका आहे मनीष दादा, निफाड. तर नक्कीच सर्वांनी लाईव्हला सबस्क्राईब करा, लाईक करा. मनीष दादा नवीन आहे तर नक्की चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. शेतकरी लाईव्ह आहे आपला, व्हिडिओ बघा. 10 वाढले असेल एखाद नाही होत आहे, जास्त नाही, जास्त वाढतील. निफाड आमच्या जवळचे आहे. तुम्ही कुठून येतात दादा? कारण एवढे लोक म्हटल्यावर 10 वाढू शकत नाही. आपले नेहमीचे तर होते, पण नवीन पण भरपूर मेंबर होते ना. दत्तू दादा कुठून आहे तुम्ही? कांगणे, मग मला तर वाटतं निफाडचे का हो का ताई? तेच ना, कारण मी आहे ना अगोदर सबस्क्रायबर किती त्याचा आकडा बघून घेते आणि लाईव्ह झाल्यावरती बघते, तर बरोबर मग कळतं. वडगाव, ओके. तर नवीनच आहे तुम्ही दत्तू दादा, नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा लाईव्हला येऊ द्या आपल्या. व्हिडिओ बघा, कमेंट करा छान छान. लाईव्ह चालू करता नाही ताई, अगोदरचा सबस्क्रायबर बघून घ्यायचे एकदा, बरोबर आपल्याला अंदाज येतो किती सबस्क्रायबर वाढतात ते. तर माझे एक 10K subscriber व्हायला तर खूप थोडे बाकी आहे. हो ना, तरी भरपूर आले युट्यूबवर यायची बाकी होती. तेच ना, तुम्ही लय लवकर लाईव्ह बंद केली आज. स्वयंपाक करायचा असेल ना, मग तेच होऊन जातं, माझं पण तेच होऊन जातं. नेमके आपले यूट्यूब फॅमिली यायला सुरुवात होऊन जाते आणि मी लाईव्ह बंद करून टाकते, कारण काही पण काम निघतं मधीच. स्वयंपाक बनवायचा होता. हो का ताई? मग घ्या स्वयंपाक बनवून. काही नाही, तुम्ही दोन कमेंट कोई केल्या, लाईव्हला आल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. कारण ड्युटीवर पण जायचं राहतं आणि स्वयंपाक तर काही चुकत नाही आपल्याला, कारण पोरांचा पण अभ्यास असतो.
निफाडचे कुठले? गाजरवाडी दादा, गाजरवाडी. नैताळा गाजरवाडी. तर शक्यतो कुणी गावाचं नाव सांगत नाही, पण मी बोलले, कारण शेतकऱ्याला काही कुठलं भीती नसते. काय भाजी बनवायची मग संगीता ताई, का काही नियोजन नाही अजून? कारण भाजीपाल्याचंच वैताग राहतो दररोज. पोळ्या चपात्या कसं पण होऊन जातं, पण भाजीचं खूप मोठं टेन्शन असतं दररोज काय भाजी बनवायची. तुम्हाला कोणता तालुका आहे दत्तू दादा? तालुका जिल्हा वडगावला. हो का? आम्ही वडगाव बखतपूर, तालुका कोपरगाव. हो का? मग भरपूर लांब आहे दादा, काही एवढं जवळ नाही आहे. कोपरगाव भरपूर लांब आहे इथून. ओके ताई बाय. ओके ताई बाय. संतोष दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. स्वयंपाक बनवायचा आहे ताई, जा तुम्ही. 2 मिनटं का होईना लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. असंच सपोर्ट करा, 2 मिनटं का होईना, कारण तुमचं खूप मोठं स्ट्रगल आहे, तुमची ड्युटी आहे, तुमचे परत पोरांचा अभ्यास वगैरे, स्वयंपाक, त्यात अजून यूट्यूबची जबाबदारी. संतोष दादा बोला, कमेंट करा. पाऊस आहे का तुमच्याकडं? 49 जण आहे वरती, फक्त 5 मिनटं लाईव्ह आहे, पटपट कमेंट करा. फक्त 80 सबस्क्रायबरची गरज आहे आपल्याला, लवकर सबस्क्राईब करा. सोमठाणा सांगवी जवळ. हो का? बोला पटपट, फक्त 5 मिनटं लाईव्ह आहे आपली. मला पण स्वयंपाक बनवायचा आहे, पटपट कमेंट करा. तर लवकरच आपले 10K पूर्ण होणार आहे, तर त्याच्यासाठी सपोर्ट करा सर्वांनी, पटपट चॅनल सबस्क्राईब करा. तर थोडे सबस्क्रायबर बाकी आपले 10K पूर्ण होण्यासाठी, तर सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीनी सपोर्ट करा. आणि नवीन चॅनल आहे तर नवीन चॅनलला पण सपोर्ट करा. कॉमेडी चॅनल आपला नवीन एक अजून, योगिता आरोटे म्हणून, तर नक्कीच सर्च करा यूट्यूबला.
बोला पटपट. फक्त शेवटचे 5 मिनिटं लाईव्ह आहे आपली. 5 मिनिटात 50 सबस्क्रायबर. ठीक आहे, तर काय कमेंट कोणाची येत नाही. सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असंच सपोर्ट करा. जे कोणी नवीन मेंबर असेल त्यांनी नक्कीच इमानदारीने चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा या लाईव्हमध्ये उद्याच्या. चला तर मग पुन्हा भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. मनोज सालके, हाय दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. Okay bye. तर 133 जण आहे का कोणी कमेंट करणार पटपट? मला लाईव्ह बंद करायची आहे. 3च मिनिटामध्ये लाईव्ह कमेंट आल्या पाहिजे पटपट पटपट. ठीक आहे, तर मग बाय सर्वांना. काही कमेंट येत नाही कोणाच्या.